कधीच परिवाराकडे लक्ष नाही दिलं. आपल्या पत्नीला काय हवं, आपल्या घरात काय चालू आहे, समाजासाठी जगत राहिलो. ज्या समाजाने मोठं केलं त्या समाजाला कधी विसरू शकत नाही. माझ्या महाराष्ट्रातील जनतेला माझे हात जोडून नम्र विनंती आहे की जसं टिकटॉकपासून तुम्ही आम्हाला सपोर्ट केला, तिच्या दवाखान्यामध्ये कितीतरी जिल्ह्यातले लोक पाहायला आले. तुम्ही आमच्या सोबत राहा, तुम्हीच आमचे मायबाप आहेत, तुमच्यामुळेच माझे स्वप्न पूर्ण होऊ शकते. मी आजपासून खूप मेहनत करेल, मी तिच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न करेल, माझी परिस्थिती बदलवण्याचा प्रयत्न करेल. तिच्यासाठी कधी संडास बाथरूमला दरवाजे लावू शकलो. एक पती म्हणून मी तिच्यासाठी फेल ठरलो, पण आज स्वतःची परिस्थिती बघून माझं खूप मन भरून आलं. मला स्वतःचीच लाज वाटायला लागली. पण आता वेळ आली, आता परिवाराकडे लक्ष द्यावं लागेल. संडास बाथरूमला दरवाजे नाहीत, बरं नाही वाटत, आपल्यालाच लोक नावं ठेवतात. त्या घराची काय अवस्था झाली, घर एवढं पडून गेलं, पत्रे बागून गेले, घराला कूळ नाही व्यवस्थित, घर पडायला लागलं. हे घर आहे, हा चौदा जानेवारीचा व्हिडिओ आहे दोन हजार सव्वीसचा. पण मेहनत करेल आणि आमची परिस्थिती बदलवण्यासाठी मी नक्की प्रयत्न करेल. रितू, I am sorry, या Mangesh Naikला माफ कर. आतापर्यंत तुझे स्वप्न पूर्ण करू शकलो नाही, तुला कधी समजू शकलो नाही. तुझ्या बस एक मला शेवटचं मी तुझी माफी मागतो, मला माफ कर. पण मला तुझी साथ हवी, कारण कोण आहे मला तुझ्याशिवाय.